ॐ पठामि संस्कृतं नित्यं, वदामि संस्कृतं सदा, ध्यायामि संस्कृतं सम्यक्, वंदे संस्कृतमातरम. इयत्ता दहावी, धडा तिसरा, तृतीयः पाठः. मणिका पुस्तकातील तिसरा धडा. रमणीया हि सृष्टिः एषा. एषा सृष्टी, ही सृष्टी, ही खरोखर रमणीया, आनंद देणारी, रमण करण्यासारखी. बघा प्रस्तावना. विद्यालयस्य <clears throat> प्रांगणे, शाळेच्या प्रांगणामध्ये, अंगणामध्ये, रंगमंचः, रंगमंचः स्टेज, नटः नटी च प्रविशतः, प्रविशतः दोन जण येतात, नट नट आणि नटी, एक मुलगा आणि एक मुलगी, स्टेजवरती, मंचावरती काय उभौ, दोन काय म्हणतात, करौ बद्ध्वा, दोन्ही हात जोडून, नमः सर्वेभ्यः, सर्वांना नमस्कार, अस्माकं विद्यालयस्य प्रांगणे, आपल्या विद्यालयाच्या प्रांगणामध्ये, भवताम हार्दिकम अभिनंदन, सगळ्यांचं हार्दिक मनापासून अभिनंदन, अभिनंदनच. नटः अद्य जून मासस्य पंचमी तारिका, आज जून महिन्याची पंचमी तारिका म्हणजे पाच तारीख आहे. नटी आम सत्यम, मुलगी काय म्हणते, हो खरे. अद्य तू विश्व पर्यावरण दिवसः, आज तर विश्व पर्यावरण दिवस आहे. दोघं पण एकत्र म्हणतात एवं असं, अस्मिन शुभावसरे, या शुभ अवसरा मुहूर्तावरती, शुभ वेळेवरती, वयम रम्याम सृष्टीम अधिकृत्य, वयम आपण, रम्याम सृष्टीम रमणीय सृष्टी, आनंददायी सृष्टी, अधिकृत्य या विषयाला धरून, एकस्याः लघुनाटिकायाः प्रस्तुतिं करिष्यामः, एका लहान नाटकाचं <clears throat> प्रस्तुतिं करिष्यामः, प्रस्तुतीकरण किंवा सादरीकरण करणार आहोत. नटी म्हणते इदं तु सत्यम एव, हे तर खरंच, यत की, इयं सृष्टी ही सृष्टी अति सौंदर्यमयी असती, अतिशय सुंदर आहे. एकेका गोष्टीचं जर आपण बारकाईने चिंतन केलं तर विलक्षण आहे. नट म्हणतो, मुलगा म्हणतो, अतः परस्परम कलहेन, म्हणून परस्परम कलहेन एकमेकांशी भांडण, विवादेन बोलाचाली, एषा दूषिता न कर्तव्या. ही सृष्टी दूषिता म्हणजे तिला दूषित नाही केलं पाहिजे. म्हणजे सृष्टी सौंदर्यमयी आहे, पण एकमेकांशी वादविवादाने किंवा बोलाचालीने, भांडणांनी काय ही सृष्टी आपण काय नाही केली पाहिजे, दूषित नाही केली पाहिजे. नटी म्हणते, सर्वेषाम एव अत्र महत्त्वं विद्यते. सगळ्यांचंच येथे महत्त्व आहे. नटः म्हणजे मुलगा, कोपी इह संसारे कनिष्ठः वरिष्ठः वा नास्ति. कोपी कोणी सुद्धा, इह संसारे या जगामध्ये, कनिष्ठः लहान, वरिष्ठः मोठा किंवा मोठा किंवा लहान, नास्ति नाही. सर्वे समानाः सगळे काय आहेत? समान आहेत. प्रकृती ही माता सर्वान स्नेहेन परिपालयती. प्रकृती माता सगळ्यांना काय करते? प्रेमाने वाढवते, पालन करते. मग उभव दोघं एकत्र म्हणतात. अतः प्रस्तूयते लघुनाटिका रमणीया हि सृष्टी एषा. अतः म्हणून सादर केल्या जातं काय? लघुनाटिका, लहान नाटक. रमणीया हि एषा सृष्टी ही अतिशय सुंदर, रममान अशी ही सृष्टी आहे. गच्छतः आणि दोघं काय होतात? जातात. पुढे बघा, आता धड्याला सुरुवात होते. स्थानम सरस्तीरम म्हणजे एका सरह म्हणजे तलाव आणि त्या तलावाचं तीर. समयः प्रभातवेला, सकाळची वेळ आहे. तत्र राजहंसः हंसी च विहरतः. तत्र त्या तलावात बघा चित्रामध्ये पण दिलंय, राजहंस आणि राजहंसी विहरतः म्हणजे आनंद घेत फिरतायत. नेपथ्ये म्हणजे पडद्याच्या मागून, काकध्वनी श्रूयते, कावळ्याचा आवाज ऐकला जातो. राजहंस काय म्हणतो? अये अग, किन्नु खलु सरस्तीरे विहरती मयि केनापि कर्कशैः काकाशब्दैः वातावरणम आकुलीक्रियते आकुलीक्रियते. बघा, मयि माझ्या, मी, सरस्तीरे विहरती या तलावाच्या तीराभोवती फिरत असताना, किन्नु खलु खरोखर नाही का, मी या तलावाच्या भोवती फिरत असताना, तलावाच्या तीराच्या भोवती, केनापी कर्कशैही कुठल्या तरी कर्कश आवाज असणाऱ्या कडून, काका शब्दही का का अशा शब्दांकडून, शब्दांद्वारे वातावरणम आकुलीक्रियते, वातावरण खराब केल्या जाते, कर्कश केल्या जाते, असं तो राजहंस म्हणतो. राजहंसी भरतः म्हणजे भरण पोषण करणारे, ओ स्वामी, ओ पती असं. काकात अन्यः को भवितुम अर्हति. काकात अन्यः कावळ्याला सोडून, कह भवितुम अर्हति कोण काका करण्यास योग्य आहे, म्हणजे कावळाच आहे. अस्य वर्णः अपि कृष्णः कर्म अपि कृष्णम. त्याचं वर्ण, त्याचा रंग सुद्धा काळा आणि कर्म सुद्धा काळं. मेध्यम अमेध्यम सर्वमेव भक्षयती. मेध्यम खायला पाहिजे ते, अमेध्यम जे खायला पाहिजे खायला नको ते, सर्वम एव भक्षयती सगळंच खातो. कर्ण कटू शब्दैही, आणि ती बोलून थांबली. कर्ण कटू, आणि पुढे बोलणारच तेवढं ती थांबली. कर्ण कटू शब्द ही कानाला कडू लागणारे, त्रास देणाऱ्या शब्दांनी. बर, आणि तेवढ्यात काय होतं मग? प्रविश्य, कावळा आत येतो. म्हणजे आता हे सगळं स्टेजवरती चाललेलं आहे. कावळा येतो आणि म्हणतो सक्रोधम, क्रोध एकदम रागात, आहा अरे वा वा वा, किम उक्तवती भवती, भवती तू किम उक्तवती काय बोललीस? यदि अहम कृष्णवर्णः तरी श्रीरामस्य वर्णः कीदृशः. जर मी काळ्या रंगाचा तर श्रीरामाचा रंग कोणता? श्री वासुदेवस्य वर्णः कीदृशः, कृष्णाचा वर्ण कोणता? मुग्धे अगं वेडे, अहम तू अतीव कर्तव्य परायणः, अहम तू मी तर खूपच कर्तव्यपरायण आहे. प्रभाते काका ध्वनिना सुप्तान प्रबोधयामी. बघा आता काय म्हणतोय तो. प्रभाते सकाळी, काका ध्वनिना काका या आवाजाने, सुप्तान झोपलेल्यांना, प्रबोधयामी जाग करतो. कर्मसूच विनियोजयामी, कर्मामध्ये काय त्यांना रत करतो, कर्मामध्ये त्यांना सुरुवात करायला सांगतो, कर्म चालू करायला सांगतो. बर, असं कावळा म्हणतो. हम्म राजहंस म्हणतो, किम अनेन, त्यांनी काय? एतत् कार्यम तू कुक्कुटः अपि करोती. हे काम तर कोंबडा किंवा कोंबडी, इथं कोंबडा, कोंबडा सुद्धा करतो. काकः विहस्य कुक्कुटः, हसून म्हणतो कुक्कुट <laughs> कुक्कुटः, अरे अद्यात कुतः कुक्कुटाः नगरेषु. अरे म्हणजे अरेच, आज कुतः कुठे आहेत, कुक्कुटाः नगरेषु नगरांमध्ये कोंबडे कुठे आहेत? अहमेव सर्वत्र सुलभः, मीच सगळीकडे सुलभ आहे. राजहंसी म्हणते, भो हो भो वाचालः, अरे अरे वाचाळा, बडबड करणाऱ्या, स्वीयैः कटुभिः क्वणितैः जनजागरणात अन्यं तु किमपि न करोषि. स्वीयैः स्वतःच्या, कटुभिः क्वणितैः, कटुभिः कटू आवाजाला सोडून, जनजागरात अन्यम तू किमपि न करोषि, या जन लोकांना जाग करण्यापेक्षा दुसरा अजून काय काम करतो, असं राजहंसी म्हणते. अहो अज्ञानम भवत्याः, अरे तुझं अज्ञान. अरे यस्य गृहस्य, आता दुसरा कावळा स्वतःचं काम सांगतो. यस्य गृहस्य भित्तौ स्थित्वा आलपामी, ज्याच्या घराच्या भिंतीवर बसून आलपामी मी बोलतो किंवा ओरडतो. जनाः प्रियस्य आगमन संकेतम मत्वा हृष्यन्ति. लोक प्रियस्य म्हणजे प्रेमळ व्यक्ती, आवडत्या व्यक्तीचं काय आगमन संकेतम मत्वा येण्याचे संकेत मानून हृष्यंती आनंदित होतात. किम बहुना, अजून काय सांगू, अहम तू मी तर एतादृशः सत्यप्रिय, मी तर काय अशा प्रकारे सत्यप्रिय आहे. यत मातरः शिशून कथयती, आई मुलांना सांगतात. काय सांगतात आई? अनेक आई आहेत, माता मातर मातर. अनृतम अनृतम वदसी चेत काकः दशेत, खोटं बोलशील तर कावळा चावेल. अस्माकम ऐक्यम तू जगत प्रसिद्धम, अस्माकम ऐक्य आमची एकी तर जगामध्ये प्रसिद्ध आहे. सर्वथा जागरूकोहम छात्राणां कृते आदर्शः एव. कायम जागरूकः अहम, मी कायम अलर्ट असतो, कायम जागरूक असतो. मुलांसाठी आदर्श एव, आणि मुलांसाठी मी काय आहे? आदर्श आहे. किम न श्रुतम काकचेष्टा बकध्यानम. आता हा श्लोक आहे ज्याच्यामध्ये कावळ्यासारखी आपली कृत्य असावी, म्हणजे कृती असावी, नॉट कृत्य, कृती असावी. बकत ध्यानम, बकासारखं ध्यान असावं, हा विद्यार्थ्यांसाठी सांगितलेला श्लोक आहे. असं म्हणत असताच राजहंस म्हणतो, विरम विरम, थांब थांब.
श्रूयताम यज्जनैः सर्वदा गीयते तव विषयी. श्रूयताम ऐक, यत जे, जनैः सदा गीयते लोकांकडून सदा गायला जातं, तव विषये तुझ्या बाबतीत. काकस्य गात्रम यदि कांचनस्य माणिक्यरत्नं यदि चंचुदेशे एकैक पक्षे ग्रथितं मणीनां तथापि काकः नतु राजहंसः. आता राजहंस सांगतो, काकाच्या जर कावळ्याच्या कांचनस्य गात्रम त्याचे जर सोन्याचे काय अवयव असतील, मनु चंचुदेशे माणिक्यरत्नम आणि त्याच्या चोचीमध्ये जर रत्न असतील, एका पक्षे मणिनाम ग्रथितम आणि एका एका पंखामध्ये जर मणी असेल, तथापि तरी सुद्धा काकह नतु राजहंस, कावळा कधीच राजहंस होऊ शकत नाही. म्हणजे जर बाह्य कितीही त्याला अलंकार घातले तरी तो राजहंसाची बरोबरी करू शकत नाही. अपिच आणि हंसः श्वेतः बकः श्वेतः, का हंस म्हणजे हंस, बक म्हणजे बगळा, हंस पांढरा बगळा पांढरा, को भेदः बकहंसयोः, कसा कावळ्यामध्ये आणि नाही राजहंसामध्ये आणि बगळ्यामध्ये काय भेद आहे? नीरक्षीर विवेके तू म्हणजे पाणी आणि दूध वेगळं करायच्या वेळेला हंसः हंसः म्हणजे हंस हा हंसच ठरतो, बकह बकह बक हा बगळाच ठरतो. म्हणजे हंस हा पाणी आणि दूध वेगळं करतो, पण बगळा हा ते करू शकत नाही, बगळा बगळाच आहे. म्हणजे राजहंस श्रेष्ठ आहे. काक बकह, आता बकह येऊन बोलतो, प्रविश्य येतो स्टेजवरती, स्वपक्ष अवधूय स्वतःचे जे पंख आहेत त्यांना असं स्प्रेड करून, कथम माम अपि अधिक्षिपसी, कसं काय मला तू अधिक्षिपसी, मला दूषण देतोस, मला नावं ठेवतोस. किम ते महत्वम, आणि तुझं काय महत्व आहे? वर्षर्तौ तू मानसम पलायते, वर्षा ऋतू येतो तर मानसम पलायते, मानस सरोवराला पळून जातो. अहम एव मीच, अत्र इथे, वृष्टे हे अभिनंदनम करोमी, मीच पावसाचं काय अभिनंदन करतो. कीदृशी तव मैत्री, कशा प्रकारे तुझी मैत्री आहे? आपत्काले सरामसी म्हणजे वाईट काळामध्ये जे काय बोलतात, तलाव, त्यक्त्वा दूरम व्रजसी, ते टाकून पळून जातोस. म्हणजे तलावातलं पाणी आटलं, पाणी संपत आलं की तू पळून जातोस. असं कसा रे तू? वस्तुतः खरं तर अहमेव शीतले जले बहुकालपर्यंतम अविचलम ध्यानमग्नः. मी थंड पाण्यामध्ये खूप वेळ अविचलम हालचाल न करता ध्यानमग्न ध्यानामध्ये मग्न होऊन जातो. स्थितप्रज्ञ इव तिष्ठामी, जणू काही मी स्थितप्रज्ञ गीतेमध्ये सांगितलेलं आहे त्याच्याप्रमाणे उभं राहतो. दुग्धधवला मे पक्षाः, दुधासारखे पांढरे माझे पंख आहेत. न जाने कथम माम अपरिगणयंतः, न जाने मला नाही माहीत, कथम कसं काय, माम अपरिगणयंतः मला न मोजता, जनाहा लोक, चित्रवर्णनम चित्रवर्णम वेगळ्या रंगाचा, अहिभुजम सापाला खाणारा, मयूरम मोराला, राष्ट्रपक्षी इति मन्यते राष्ट्रपक्षी मानतात. खरं तर मला मानायला पाहिजे, एवढा मी पांढरा शुभ्र आहे. अहमेव योग्य आणि मीच योग्य. मग मयूरः तेवढ्यात तिकडून येतो मयूरः. प्रविश्य साट्टहासम अतिशय अट्टहासपूर्वक, प्रवेश आत येऊन, सत्यम सत्यम खरंय खरंय, अहमेव राष्ट्रपक्षी मीच राष्ट्रपक्षी. को न जानाति तव ध्यानावस्थम. आता हे एकमेकांना दूषण देतात, एकमेकांची निंदा करतात. कह न जानाति कोण जाणत नाही, तव ध्यानावस्थम तुझी ध्यानावस्था. मौनम धृत्वा वराकान मीनान छलेन अधिगृह्य क्रूरतया भक्षयसी. मौन धारण करून वराकान मीनान बिचाऱ्या गरीब मास्यांना, मच्छीला, मास्यांना छलेन कपटाने पकडून क्रूरतया भक्षयसी कच्च खातोस. धिक त्वाम तुझ्यावरती धिक्कार आहे. अवमानितम खलु सर्व पक्षिकुलम त्वया तुया त्वया तुझ्याद्वारे अवमानितम अपमानित झालेला आहे कोण? सर्व पक्षिकुलम सगळं पक्षीकुळ. आता कावळा रागावतो, रे सर्पभक्षक, ए सापाला खाणाऱ्या, नर्तनात अन्यत किम अपरम जानासी, नाचण्यापेक्षा दुसरं काय जाणतोस का? मयूर म्हणतो, श्रूयताम श्रूयताम ऐक ऐक, मम नृत्यम तू प्रकृते हे आराधना, माझं जे नाचणं आहे हे काय प्रकृतीची आराधना आहे. पश्य चारू वर्तुल चंद्रिका शोभितानाम मम पिच्छानाम अपूर्वम सौंदर्यम. चारू वर्तुल सुंदर गोलाकार, चंद्रिका शोभितानाम चंद्रालाही चंद्रासारखी सुशोभित असणारी, मम पिच्छानाम माझ्या पिसाऱ्याची अपूर्वम सौंदर्यम, पिसाऱ्याचं अतिशय अपूर्व असणारं सौंदर्य पहा. मम केकारवम श्रुत्वा कोकिलः अपि लंजते. माझा आवाज ऐकून, केका ऐकून कोकिळ सुद्धा त्याला लाज वाटते. मम शिरसी, माझ्या डोक्यावर, राजमुकुटम इव शिखाम स्थापयता, माझ्या डोक्यावर राज मुकुटासारखी काय शिखा भगवंताने राजमुकुट दिलेला आहे. विधात्रा एव अहम पक्षीराजः कृतः. अरे विधात्याकडून, भगवंताकडूनच मी काय केलेलो आहे, पक्षीराज बनून झालेलो आहे. कोकिल येतो आणि कोकिल म्हणतो, रे प्रविश्य, आत येऊन, रे मयूर अलम अतिविकथनेन, अरे खूप झालं स्वतःची स्तुती. मधुमासे आम्रवृक्षे स्थित्वा यदा अहं पंचमस्वरेण गायामी तदा श्रोतारः कथयन्ति. मधुमासे वसंत ऋतूमध्ये, आम्रवृक्षे आंब्याच्या झाडावर बसून, यदा जेव्हा मी पंचमस्वरेण पंचमस्वरात गाते, तदा श्रोतारः कथंती, तर तेव्हा ऐकणारे म्हणतात काय, काकः कृष्ण पिक कृष्ण, कावळा काळा कोकिळ काळा, को भेद पिक काकयोः, दोघांमध्ये काय भेद आहे, दोघांमध्ये काय भेद, वसंत समये प्राप्ते, वसंत ऋतू आल्यानंतर काकः काकः पिकः पिकः, कावळा कावळाच आणि पिकः पिकः. का रे परभृत, अरे दुसऱ्यावरती अवलंबून राहणाऱ्या, अहम यदि तव संततीम न पालयामी तरी कुत्र स्युः पिकाः. कावळा म्हणतो जर मी तुमची संतती पिल्ल पाळली नाहीत तरी कुतः स्युः पिकाः, तर कुठे जातील हे सगळे. कारण की कोकिळ जे असतं ते काय अंडे जे आहे ते कावळ्याच्या घरट्यामध्ये देतं आणि कावळा त्याचं पालन करतो. मग तो म्हणतोय अरे तू स्वतःच्या पिल्लांचं रक्षण नाही करू शकत, तू काय राजा बनणार. अतः अहम एव, म्हणून मीच करुणापरः पक्षी सम्राट, मी पक्ष्यांचा राजा आहे, काक कावळा, आणि मी कसा आहे, करुणापर, अत्यंत दयावान आहे. राजहंस काय म्हणतो बघा, शांतम शांतम शांत्वा शांत्वा अहमेव नीरक्षीर विवेकी पक्षिणाम राजा. नीर, अरे मीच पाणी आणि दूध वेगळं करू शकतो, तुमच्यापैकी कोण करू शकतं का, मीच पक्ष्यांचा राजा. बक म्हणतो, बगळा म्हणतो, धिक युष्मान, तुमच्या सगळ्यांचा धिक्कार धिक्कार. अहमेव सर्व शिरोमणी, मी सगळ्यांच्या वरती आहे, मी सगळ्यांचा राजा आहे. ततः प्रकृती माता प्रविशती, तिकडून येते प्रकृती माता. बघा, सस्नेहम प्रेमाने, अलम अलम मिथः कलहेन, बस बस अशा प्रकारच्या भांडणाने. भरपूर झालं. अलम. अहम प्रकृती, मी प्रकृती, मी निसर्ग, मी पर्यावरण. एव अहम प्रकृती एव, मी पर्यावरण, मी निसर्ग. युष्माकम जननी, तुमच्या सगळ्यांची माता, आई. यूयम सर्वे एव मे प्रियाः, तुम्ही सगळे मला प्रिय आहेत. सर्वेषां महत्त्वं विद्यते यथासमयम, यथासमयम वेळेनुसार. सर्वेषां महत्त्वं विद्यते, सगळ्यांचं महत्त्व आहे. सर्वैः एव मे शोभा, सगळ्यांमुळेच माझी शोभा आहे. न तावत कलहेन समयं वृथा यापयेत. न तावत तर कलहेन भांडणांनी वेळ वृथा यापयेत, वाया घालू नका. मिलित्वा एव मोदध्वम, एकत्र येऊन आनंद घ्या. जीवनम च रसमयम कुरुध्वम, जीवनामध्ये काय आनंदच आनंद करा. मोदध्वम आनंदी व्हा. जीवनम मोदध्वम, जीवनात आनंदी व्हा. रसमयम कुरुध्वम, आनंद रूप जीवन तुमचं करून टाका. सर्वे मिलित्वा गायंती, सगळे मिळून गातात. काय? आयुषः क्षणम एकः अपि न लभ्यः स्वर्णकोटिकैः सह चेत निरर्थकं नीतः का नु हानिः ततो अधिका. बघा, आयुषः क्षणः, जीवनातील एकः अपि क्षणः, एक क्षण सुद्धा, एक मिनिट सुद्धा, स्वर्णकोटिकैः न लभ्यः, हजारो सुवर्ण कोटी मुद्रा दिल्यानंतर सुद्धा नाही मिळत. आणि सह निरर्थकम नीतः चेत, आणि तो एक एक क्षण आपण जर व्यर्थ घालवला, म्हणजे भांडण करण्यात घालवला, इतर काळामध्ये घालवला, तर ततः त्याच्यापेक्षा अधिका हानिही का, त्याच्यापेक्षा दुसरी मोठी हानी कुठली असेल? म्हणजे कोटी सुवर्ण मुद्रा दिल्या तरी आपल्याला हे या जीवनातील क्षण मिळत नाही, आणि तो जर आपण असाच निरर्थक घालवला तर याच्यापेक्षा मोठी हानी कुठली आहे? अधुना आता रमणीया हि सृष्टी ही एषा जगतपतेः, जगतपतेः त्या भगवंताची, जगताच्या पतीची, एषा सृष्टी ही पृथ्वी, हा निसर्ग रमणीया फिरण्यासारखा आहे, आनंद घेण्यासारखा आहे. सर्वे अत्र सर्वे जीवाः अत्र मोदन्ताम भावयन्तः परस्परम. भावयन्तः परस्परम, एकमेकांना काय करा? प्रेम द्या, एकमेकांशी प्रेमाने राहा. मोदंताम आणि आनंदाने, आनंदाने एकमेकांशी काय? प्रेमाने राहा, एकमेकांच्या भावना जपा. अशा प्रकारे हा धडा या ठिकाणी संपलेला आहे. मला फक्त एकदा भावयंतच हा कोणीतही ओ हम्म हम्म भावयंतः, हा एकमेकांविषयी सद्भावना ठेवून आनंदाने राहा. शेवटचं वाक्य होतं परस्परम भावयंतः. बघा, मोदंताम आनंदाने राहा, परस्परम भावयंत सद्भावनेने राहा, कारण की ही सृष्टी अतिशय रमणीय आहे. शांती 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 ही.